आपला प्रचार नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने चालू आहे?
नमस्कार. नायगाव विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार म्हणून गजानन चव्हाण, परिवर्तन महाशक्तीचा उमेदवार म्हणून या नायगाव मतदारसंघामध्ये मतदारसंघातल्या सर्व गावनिहाय आणि कुटुंबनिहाय सर्वांची भेट घेतली आणि सर्वांचा आशीर्वाद घेतला आणि चांगल्या पद्धतीनं प्रचार चालू आहे. माझ्या शेतकरी आणि कष्टकरी सामान्य लोकांचे प्रश्न आहेत, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी त्यांच्यापर्यंत आशीर्वाद घेतला आहे आणि व्यवस्थित तिच्या नंबर एकचा प्रचार आमचा चालू आहे.
नायगाव विधानसभेमध्ये बाहेरून एक उमेदवार आयात केलेला आहे, जो बी जे पीला काल परवा होता, पुन्हा काँग्रेसमध्ये आला, पुन्हा काँग्रेस बी जे पीत गेला, पुन्हा बी जे पी काँग्रेस आला. त्यांच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
या नांदेड जिल्ह्याची मध्यवर्ती बँक माझ्या शेतकऱ्याची बँक म्हणून ओळखली जाते. अशा बँकेमध्ये करोडो रुपयाचा घोळ करणारा आणि या साखर कारखाना असेल नायगाव तालुक्यातील, त्या ठिकाणी करोडो रुपयाचा घोळ करून शेतकरी आणि कष्टकरी कामगार मजदूर बांधवांना बेरोजगार करणाऱ्या आणि नायगाव मतदारसंघामध्ये घुसकारी करणाऱ्या अशा पुढाऱ्यांना नायगाव मतदारसंघातील जनता हुडकावल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यानंतर नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँक माझ्या शेतकऱ्यांची बँक, या बँकेमध्ये माझ्या शेतकऱ्यांनी कष्टकऱ्यांनी आणि डि-, काही डिपॉझिट केलेल्या माझ्या बांधवांचं, त्यांच्या परिवारातील मुलींचं लग्न होतं, अनेक त्यांच्या समस्या होत्या, त्यांच्या हक्काचे पैसे या लोकांना आणि सामान्य गरीब लोकांना मिळाले नाहीत. त्यामध्ये माझ्या माता भगिनीचं लग्न होतं, ना इलाज असतो माझ्या शेतकरी बापानं स्वर्गवासी झाले आणि त्यांनी आत्महत्या केली. याला सर्वस्वी जबाबदार हे आज घडीचे घुसखोरी लोक आहेत. त्यामुळे जनता यांना निश्चितच यांची यांना जागा दाखवेल, याच्यात काही शंका नाही.
आपण प्रहार ह्या पक्षाकडनं निवडणूक लढवत आहात. आतापर्यंत बाकीच्या लोकांनी कुठला कुठला विकास केलेला आहे आणि तुम्ही कुठला विकास करणार आहात?
मी परिवर्तन महाशक्तीच्या माझ्या महाराष्ट्रातील निर्मळ चेहरे म्हणून ओळखल्या जातात छत्रपती संभाजीराजे आणि आदरणीय बच्चूभाऊ कडू साहेब आणि राजू शेट्टी साहेब आणि वामनरावजी चटक साहेब हे या महाराष्ट्रातील निर्मळ चेहरे म्हणून ओळखले गेलेले आहे. परिवर्तन महाशक्तीच्या विकासा परिवर्तन महाशक्तीच्या सर्व नेत्यांनी या महाराष्ट्रामध्ये विकासाची गंगा वाहण्यासाठी तिसरी आघाडी निर्माण केलेली आहे. कारण या अगोदरच्या महाविकास आघाडी असेल आणि महा युतीचा सरकार असेल, या दोन्ही नेत्यांनी माझ्या शेतकरी आणि कष्टकरी सामान्य लोकांची दिशाभूल करून या राज्यावर राज्य लादवण्याचं आणि माझ्या शेतकऱ्यांना जसं जमल तसं त्या पद्धतीनं या महाराष्ट्रातील महाविकास आघाडी असेल आणि महायुती सरकार असेल, या दोन्ही युतींनी माझ्या शेतकरी आणि कष्टकऱ्यांचं लुटण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. म्हणून या लोकांनी जागा दाखवून या महाराष्ट्रातील या मतदारसंघातील शेतकरी आणि कष्टकऱ्याच्या न्याय हक्कासाठी मी तिसरा पर्याय म्हणून निवडलेला आहे, तो आहे परिवर्तन महाविकास आघाडी. आणि परिवर्तन महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी आणि माझ्या या मतदारसंघातल्या लोकांचं काम करण्यासाठी एक उमेदवार म्हणून मी शेतकरी पुत्र म्हणून आपल्या सर्वांच्या सेवेला पाठवलेला आहे. मला एकदा सेवा करायची संधी द्या आणि या संधीचं सोनं करून माझ्या कष्टकरी आणि शेतकरी आणि सामान्य माणसाचं काम करेन अशी सर्वांना मी विनंती करतो.
अ, तिसरी म- मनोज जरांगे पाटील एका भाषणात म्हणाले होते की आम्हाला महायुती नको आणि महाआघाडी नको, तर म- मराठा समाजापुढे तिसरा पर्याय म्हणून आम- आपण अ, आपण तिसरा पर्याय म्हणून निर्माण झाला आहात का असे तुम्हाला वाटते का?
निश्चितच आदरणीय मराठा योद्धा जरांगे साहेबांनी सांगितलेले आहेत की काँग्रेस आणि बी जे पी हे दोन्ही सख्या मावस बहिणी आहेत, हे सख्या दोन मावस भाऊ आहेत, यांना सोडून तुम्ही तिसऱ्या पर्याय निवडावा. स्पष्टपणे स्पष्टपणे साहेबांनी सांगितलेलं आहे की हे दोन्ही नको, तिसरा पर्याय म्हणजे छत्रपती संभाजीराजे आणि राजू शेट्टी साहेब आणि बच्चूभाऊ कडू साहेब आहेत. आणि माझी विनंती आहे, माझ्या मतदारसंघातल्या आणि महाराष्ट्राच्या जनतेला विनंती आहे की तिसरा पर्याय म्हणून आदरणीय परिवर्तन महाशक्तीच्या सर्व उमेदवाराला आशीर्वाद द्यावं आणि सर्वांचे आपले हक्काचे प्रश्न सोडून घ्यावेत अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. माझ्या सर्व तमाम मतदार बांधवांना हात जोडून विनंती आहे, मी शेतकरी पुत्र, माझी निशाणी बॅट आहे आणि बॅलेट पेपरवर क्रमांक चारला नाव आहे आणि आपण सर्वांनी आशीर्वाद द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझी निशाणी या चिन्हावर आपण बटन दाबून मला आशीर्वाद द्याल आणि शेतकरी आणि कष्टकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी मी एक सेवक म्हणून आपल्यासमोर येत आहे. मला आपल्या सर्वांचा सालगडी म्हणून ठेवा आणि मला सेवा करायची संधी द्या अशी सर्वांना विनंती करतो आणि आव्हान करतो. धन्यवाद.